गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नवापूर येथे जाहीर लिलावाने कांदा शेतमाल खरेदी विक्री व्यवहार सुरू करण्यात आला आहे. या जाहीर लिलाव कांद्याचे शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, उपसभापती विनायक गावित यांच्या हस्ते विधिवत पूजन करून व श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक गावित, सदस्य अशोक गावित, लखन अग्रवाल, दिनकर गावित, दिलीप गावित, सचिव अमोल पिंपळे, व्यापारी भैया चौधरी, फरहान अब्दुल जलील शेखसह शेतकरी उपस्थित होते. शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीकरिता बाजार समिती नवापूर येथे कांदा विक्रीस आणावा. कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य आवार नवापूर येथे दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून लिलाव झाला असून वेळ सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत आहे. तर प्रथम येणाऱ्या वाहनाचा पहिला लिलाव करण्यात येईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी कांदा जाहीर लिलावात शेतमाल खरेदी विक्रीमध्ये सहभाग घ्यावा. कुठल्याही अनोळखी व्यापाऱ्यास बाजार समिती आवाराबाहेर कांदा विक्री करू नये. तसेच जास्तीत जास्त भाव मिळविण्याकरिता शेतकरी बांधवांनी कांदा निवडून आणावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सचिव अमोल पिंपळे यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कनिष्ठ लिपिक जाकीर शेख, लिपिक उमेश पाडवी, लियाकत पठाण, असरार पठाण आदींनी परिश्रम घेतले. कांदा लिलाव हा दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी सुरू असणार आहे. तसेच सदर कांदा लिलाव हा प्रत्येक आठवड्यात सोमवार ते शनिवार चालू राहील. शेतकरी बांधवांनी कांदा विक्रीस आणताना बारदानात आणू नये. लिलाव हा वाहनातच होणार आहे अशी माहिती बाजार समिती सभापती तथा सचिव यांनी दिली आहे.
चांगला दिवस आहे गुढीपाडवाचा. आज कांद्याचं उत ओपन मार्केटचं उद्घाटन झालं आहे, तरी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आणि खूप चौदाशे रुपयापर्यंत कांदा विकला गेला आहे आणि चांगला भाव मिळाला असं मला वाटतं. याच्या पुढे पण आम्ही मार्केटमध्ये चांगला भाव देण्यासाठी शेतकऱ्यांना इथे व्यापारी सांगता आहे की आम्ही चांगला भाव देऊ, की पूर्ण जिल्ह्यामध्ये साक्री तालुका, नवापूर तालुका हा पूर्ण तालुक्यामध्ये आपण चांगला भाव मिळवून देऊ लोकांना.
कांदा मोठ्या प्रमाणात लागला.
कांदा मोठा परिणाम याच्यामध्ये लागणार आहे, तरी निवडून आणायला पाहिजे शेतकऱ्यांनी, असं माने त्यांना भाव चांगला मिळेल.
त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि विशेष असं कांदा मार्केट नाही आहे नंदुरबार. तर नवापूर मार्केट कमिटीने पहिल्यांदा कांदा मार्केट सुरुवात करत आहे. सगळ्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा आणि त्यांच्या उत्पन्नाचं उत्पन्नामध्ये मोठी वाढ व्हावी यासाठी सभापती साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नांनी कांदा मार्केट सुरुवात करण्यात येत आहे. तरी शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त कांदा विक्रीसाठी बाजार समितीत आणावा. कुठल्याही बा व्यापाऱ्याला बाहेर शे कांदा शेतमाल विक्री करू नये. त्यांचं हक्काचं मार्केट आता सुरू झालेलं आहे नवापूर मार्केट कमिटीमध्ये. ही आमची सगळ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे.
आज नवापुर के अंदर ए पी एम सी के अंदर नया कांदा मार्केट ओपन बाजार शुरू कर कर रहे हैं यहाँ पर. और आज यहाँ पे दो वाहन की आवक थी और हमने अच्छे भाव में माल खरीदी करे. यहाँ पर शेत, सभी शेतकरी से विनंती है कि नवापुर के अंदर कांदा लेकर आए ताकि यहाँ पे कंपटीशन निर्माण हो और अच्छा भाव मिले और शेतकरी के साथ है हम लोग, इसलिए मार्केट की ओपनिंग की हमने. अगर ऐसा रहता तो हम डायरेक्ट माल खरीदी कर सकते थे, लेकिन अभी यहाँ से शुरुआत हो गई. शेतकरी को यहाँ ये मार्केट के अंदर ही अपना माल लाए ताकि कंपटीशन बढ़े और भाव अच्छे से अच्छा मिले उनको. धन्यवाद.
Bureau report, Navapur express news, Navapur.